पाथर्डी तालुक्यातल्या भगवानगड या ठिकाणी संत भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशी निमित्त भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली.
पाथर्डी तालुक्यातील भगवानगड येथे आषाढी वारीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भगवान बाबा हे महाराष्ट्रातील वंजारी समाजाचे अग्रगण्य संत. महाराष्ट्रातील अनेक समाजावर त्यांचा फार मोठा प्रभाव त्यांच्या काळातही होता आणि आजही आहे. भगवान बाबांच्या संतत्वात एक करुणामूर्ती दडली होती, एक समाज सुधारक दडला होता. या ठिकाणी अहमदनगर, बीड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविकांनी हजेरी लावली. संस्थांकडून भाविकांना मोफत प्रसादालयामध्ये भोजन देण्याची व्यवस्था होती, त्यामुळं भाविकांमध्ये समाधान होतं.
गेल्या 10-15 वर्षापासून नियमाने मी भगवानगडाची वारी करतो. प्रति पंढरपूरसारखं आल्यासारखं वाटतं. भगवान बाबाचं आणि पांडुरंगाचं दर्शन घेऊन येते. पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्यासारखं मनाला समाधान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. या ठिकाणी सर्व सोयीयुक्त आणि समाधान असं वाटतं, मनाला शांतता लाभते. या ठिकाणी प्रसादाची सुद्धा व्यवस्था असते.
अनेक भाविकांना पंढरपूरला जाऊन दर्शन घेता येत नसल्यानं त्यांनी हीच पंढरी समजून भगवान बाबा, वामनभाऊ आणि पांडुरंगाची मनोभावे पूजा करून धन्य झाल्याचं समाधान व्यक्त केलं.
आज या ठिकाणी गड हा संपूर्ण भक्तिमय झालेला आहे. परिसरातून असंख्य लोक पायीवारीसाठी या ठिकाणी येतात. तसंच बीड, औरंगाबाद, पाथर्डी तालुका, शेवगाव या ठिकाणावरून सुद्धा भरपूर लोक आज या ठिकाणी येतात. या ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत. सकाळपासून दर्शनासाठी सारख्या रांगा चालू आहेत. अन्नदानाचं कामसुद्धा या ठिकाणी चांगलं चालू आहे आणि प्रत्येक भक्ताची या ठिकाणी फराळाची व्यवस्था भारजवाडी ग्रामस्थातर्फे अगदी नियोजनबद्ध या ठिकाणी केलेली आहे. 61 क्विंटलचं या ठिकाणी फराळाची व्यवस्था केलेली आहे. साबुदाणा, शेंगदाणे, मिरची त्या ठिकाणी सगळा खर्च तेच करतात. पात्र वगैरे वाढण्याची सोय, तयार करण्याची सोय सगळी भारजवाडी ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. या ठिकाणी पांडुरंगाची मूर्ती बसवलेली असल्यामुळं वैकुंठवासी भगवान बाबा यांनी त्या प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि त्यावेळी स्वर्गीय माजी मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते पांडुरंगाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी करण्यात आली.
प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Bhagwangad, Pathardi.